अ, सर, आत्ता जी पोलीस भरतीची कट ऑफ लिस्ट लागली, यापूर्वी मराठा समाजाला ई डब्ल्यू एस मधनं आरक्षण मिळायचं, त्याचा फायदा मिळायचा आपल्याला माहिती साडेआठ टक्के, पण ते गेल्यामुळं आता जी कट ऑफ लिस्ट पाहिली तर सगळ्यात खाली ई डब्ल्यू एस आहे, नंतर एस सी बी सी आहे आणि त्याच्यावरती ओबीसी. तर पुन्हा जो Maharashtra त जो आरक्षणाचा लढा सुरू आहे, जे काही डिमांड्स होत आहेत, तुम्ही कसं बघताय एक अभ्यासक म्हणून या सगळ्या गोष्टीतलं काय फायदा होतो?
पूर्वी ई डब्ल्यू एस जे आरक्षण मराठा समाजाला लागू होतं त्याच्यामध्ये शहात्तर जाती होत्या आणि साडेसात ते साडेआठ टक्के सरासरी रेशो हा सरकारी सेवेत मिळत होता. आणि वैद्यकीय आरक्षणमध्ये मारवाडी गुजराती समाज असल्यामुळे तिथं फारसा मिळत नव्हता. आता काय झालं की ज्या दिवशी सव्वीस फेब्रुवारी रोजी ई डब्ल्यू एस आरक्षण जाऊन एस सी बी सी आरक्षण हे दहा टक्के मराठा समाजाला आता स्वतंत्र दिलेलं आहे. त्यामुळं आत्ता जो ई डब्ल्यू एसचा मेरिट जो खाली आलेला आहे त्याचं मुख्य कारण की मराठा समाज त्यातनं बाहेर पडल्यामुळं मुस्लिम कम्युनिटी, लिंगायत आणि काही छोटे जे घटक आहेत नॉन रिझर्व्ह कॅटेगरी ते त्या जागेवर आल्यामुळं त्यांचं मेरिट ते खाली झालेलं आहे. भविष्यात ते पण वाढेल, पण प्रश्न असा की त्याची रिप्लेसमेंट आता आम्हाला दहा टक्के एस सी बी सी आरक्षणातनं मिळालेली आहे. काही घटकांना जे कुणबी प्रमाणपत्र मिळतं तो एकोणीस टक्क्यामध्ये ओबीसी आरक्षणात जाऊन त्या एकोणीस टक्क्यामध्ये तो जाणार आणि त्या एकोणीस टक्क्यामध्ये जेवढ्या जाती आहेत त्यातले जे उमेदवार त्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतील किंवा स्पर्धेत किंवा प्रवेश प्रक्रियेमध्ये त्यांच्यामध्ये ज्या समाजाचा उमेदवार पहिले जे असतील त्याचं मेरिट जेवढं आहे त्याला ते मिळेल. मग त्याच्यामध्ये मराठा कुणबी पण असू शकतो, कुंभार समाज असू, तेली समाज असू शकतो. तो इंटरनल मेरिटचा प्रश्न आहे. त्यामुळं सरसकट आरक्षणामध्ये मराठा समाजाला आत्ता जे दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे ते न्यायालयामध्ये चॅलेंज झालेलं आहे. कुणबी आणि मराठा कुणबीचा जी आर देखील चॅलेंज झालेला आहे. त्यामुळे दोन्ही आरक्षणं न्यायालयामध्ये टिकवण्याचं आव्हान सरकारपुढं पण आहे आणि त्याच्यामध्ये मदत म्हणून आम्ही ह्या दोन्ही केसमध्ये इंटरव्हेन करून जी समाजाची बाजू आहे ती न्यायालयामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कुठे कुठेतरी जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे त्यामुळे जे हातात होतं ते पण गेलं आणि दुसरं आहे ते पण फसलंय, अशी अवस्था झाली आहे का मराठा समाजाची?
नाही, आता जोपर्यंत न्यायालय ह्या आरक्षणाला हात लावत नाही तोपर्यंत हे दहा टक्के आरक्षण अबाधित आहे.
फिनिश. हम्म.
याशिवाय ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतं त्या कुणबी प्रमाणपत्र धारकांना त्या प्रवर्गात जाऊन मेरिटमध्ये त्याला ती जागा मिळवावं लागेल, म्हणजे तिथं एक संधी आहे. तिसरी, खुल्या प्रवर्गात सुद्धा मेरिटवर मराठा समाजाला ज्या आत्ता अठ्ठावीस टक्के जागा रिकाम्या आहेत त्यातल्या सुद्धा जागा गुणवत्तेच्या आधारावर मराठा समाजाला मिळू शकतात. थोडक्यात या सगळ्याचं परिमार्जन एकच आहे की नुसतं आरक्षण मिळणं हा पार्ट नाही आहे, तर ते आरक्षण तुम्हाला मिळवण्यासाठी, त्याच्यात क्वालिफाय होण्यासाठी गुणवत्ता ही अतिशय महत्त्वाची आहे.
हम्म.
त्यामुळे ही स्पर्धा गुणवत्तेची असल्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रवर्गात गेला तरी तुम्हाला मेरिटमध्ये येण्यासाठी ते जे कष्ट घ्यावे लागतील ते कष्ट घेण्याची तयारी मराठा समाजातल्या युवकांना ठेवावी लागेल आणि त्या मेरिटमध्ये यावं लागेल.
तर एक सोपा सोप्या भाषेत असं माहिती पाहिजे सर की ई डब्ल्यू एस मधून बाहेर पडल्यानंतर मराठा समाजाचं नुकसान झालंय की फायदा झालाय आज घडीला?
नाही, असं का म्हणता येत नाही? त्याचं कारण आहे की त्या शंभर जी जाती होत्या, ई डब्ल्यू एस आरक्षण म्हणजे काय, तर घटना दुरुस्ती करून दिल्यानंतर न्यायालयाने ते कन्फर्म केलेलं आरक्षण होतं दहा टक्के. त्याच्यात बेनिफिट काय होता, तर फार वर्षे पूर्वी न मागवता सदुसष्टच्या अगोदरचा पुरावा घेऊन तो तुम्हाला मिळत होतं. पण मराठा समाजातनं मागणी आली की आम्हाला ई डब्ल्यू एस नको, तर आम्हाला एस सी बी सी द्या किंवा आम्हाला ओबीसी द्या. आता एस सी बी सी आणि ओबीसी आरक्षण हे एकच आहे. किंबहुना मी दाव्याने सांगतो की केंद्र सरकारने जी घटना दुरुस्ती केली, या घटना दुरुस्तीनंतर बॅकवर्ड क्लास कमिशनला वैधानिक दर्जा दिल्यानंतर त्याच्या ज्या टेस्ट कंपाय कंपाईल करून त्या टेस्ट पार करणारी आपल्या राज्यामध्ये मराठा ही एकमेव कम्युनिटी आहे की ज्यांनी ती टेस्ट क्वालिफाय केलेली आहे. मुळं आज ओबीसीतल्या जेवढ्या काही पाचशे साडेपाचशे जाती आहेत यांनी ही टेस्ट अजून केलेली नाही, पण ती टेस्ट आज मराठा समाजाने केलेली आहे. टेस्ट पार केल्यानंतर आम्ही आत जाणं गरजेचं होतं, पण आतमधल्या जागा सगळ्या तेवीस मार्च चौऱ्याण्णवच्या जी आरमुळं बंद झाल्या. त्यामुळं कोणाचं तरी काढल्याशिवाय ती जागा तेवढ्या दहा टक्के बारा टक्के आरक्षण मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आत मिळू शकत नाही. आणि जर ते मिळवायचं असेल तर आतमध्ये किमान दहा ते बारा टक्के जागा स्पेस तयार करावी लागेल. आणि राजकीय व्यवस्थेमध्ये ह्या सगळ्या विषयाची राजकीय गणितं मांडली जातात. देण्यापेक्षा काढून देणं कोणत्याही पक्षाला धोकादायक असतं. त्यामुळे Maharashtra च्या विधिमंडळामध्ये कधी एकही आमदार हे काढून यांना इथं द्या असं कधी म्हटलेलं आजपर्यंतच्या इतिहासात आढळत नाही.
ठीक आहे.